नमस्कार मित्रांनो, Digital JK अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी सेविका या पदभरती संदर्भात महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्याचा शंभर कलमी कार्यक्रम या अंतर्गत भरती प्रक्रिया सुरुवात झाली आहे. तुमच्या गावातील, तुमच्या तालुक्यातील, तुमच्या जिल्ह्यातील भरती प्रक्रिया सुरुवात झाली. तर तुम्हाला पात्रता म्हणजे तुम्ही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी पात्र आहेत का आणि तुमच्याकडे कोणकोणते कागदपत्र असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे ते कागदपत्रे नसतील तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकत नाही. जर तुमच्याकडे ती पात्रता नसेल तर तुम्ही पात या ठिकाणी फॉर्म भरू शकत नाही. त्यासाठी या पदासाठी म्हणजे अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस या पदासाठी नेमकी पात्रता काय असेल याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण अंगणवाडी संदर्भाचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याची या ठिकाणी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी पहा, सर्वप्रथम अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, सेविका आणि मदतनीस या पदासाठी तुमचं क्वालिफिकेशन म्हणजे तुम्ही कितवी पास असलं पाहिजे. तर या ठिकाणी पहा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी किमान बारावी उत्तीर्ण तुम्ही असेल. जर तुमची बारावी तुम्ही पास असाल तर तुम्हाला अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदासाठी फॉर्म भरता येईल. त्यासोबतच गुणपत्रिकेची तुम्हाला छायांकित प्रत आणि अर्जासोबत जोडणं आहे. म्हणजे बारावीचं जे तुमचं मार्क मेमो असेल ते मार्क मेमो तुम्हाला अर्जासोबत जोडायचं आहे. म्हणजे किमान तुमच्याकडे जर तुम्ही बारावी पास असाल तर तुम्हाला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या दोन्ही पदासाठी फॉर्म भरता येते. जर एका गावामधून जर दोन्ही पदाच्या जर जागा निघाल्या आणि जर तुम्ही बारावी पास असाल तर तुम्ही सेविकासाठी सुद्धा फॉर्म भरू शकता आणि मदतनीससाठी सुद्धा फॉर्म भरू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा, त्यासोबतच जर तुमच्याकडे इतर कोणतं का एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल, तुम्ही बारावी पास असाल, त्यानंतर तुमच्याकडं कोणतं जर तुम्ही पदवी असाल म्हणजे तुमचं बी ए झाला असेल तरी तुम्हाला फॉर्म भरता येईल. पदव्युत्तर म्हणजे तुमचं एम ए असेल तरी तुम्हाला फॉर्म भरता येईल. डी एड झाला असेल, बी एड झाला असेल, M S C I T झाले असेल, ते सर्व कागदपत्र तुम्हाला त्या अर्जासोबत जोडायचं आहेत. कारण का की प्रत्येक कागदपत्राला तुम्हाला गुण दिलेले आहेत. तुम्हाला पदवीच्यासाठी या ठिकाणी एकूण पाच गुण दिलेले आहेत. त्यानंतर पदव्युत्तरसाठी तुम्हाला तीन गुण दिले. त्यानंतर तुमचं जर डी एड झाला असेल तर तुम्हाला दोन गुण दिले आहेत. बी एड झाला असेल तर दोन गुण, त्यानंतर एम एस सी I टीसाठी दोन गुण. अशा प्रकारचे जितकं तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन झालेलं आहे तेवढे सर्व कागदपत्र तुम्हाला फॉर्मसोबत जोडणं गरजेचं आहे. पहिला मुद्दा, तुम्ही बारावी पास असणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त शिक्षणात जसं असेल तर त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला मार्क्स दिले जाणार. त्यानंतर वास्तव्य, स्थानिक रहिवासी स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदावर फक्त ज्या गावातील महसुली गाव, ग्रुप ग्रामपंचायत नव्हे तर महिला उमेदवार अर्ज करण्यास पात्र राहतील. रहिवासी असल्याबाबतचं तुम्हाला त्या ठिकाणी रहिवासी प्रमाणपत्र, मतदान ओळखपत्र, आधार कार्ड सादर करायचं आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पलमध्ये तुम्ही ज्या गावात राहताय त्या गावातील तुम्ही रहिवासी असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी फॉर्म फिलअप करता येणार आहे. त्याच गावामधील, त्या गावामध्ये तुमचं मतदान कार्ड असावं पाहिजे किंवा आधार कार्ड किंवा रेशन कार्ड किंवा तुमचं रहिवासी प्रमाणपत्र तुमच्याकडे जर असेल तर त्या गावाचं, तर तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या गावातील तुम्ही रहिवासी पाहिजे. त्यानंतर ज्यांच्याकडे जातीचं प्रमाणपत्र असेल तर ते जातीचं प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला त्या अर्जासोबत जोडायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची वयाची अट, तर वयाची अट काय, तर या ठिकाणी पहा, अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदासाठी एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अर्जदाराचे किमान वय अठरा वर्ष, म्हणजे कमीत कमी तुमचं वय वर्ष अठरा असणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त या ठिकाणी पस्तीस वर्ष या ठिकाणी तुम्हाला असणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त तुमचं वय किती, तर पस्तीस वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी फॉर्म भरू भरू शकतात. आणि ज्या महिला विधवा उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी चाळीस वर्षाची या ठिकाणी अट असेल. तशा प्रकारे तुम्हाला अर्जासोबत तुमचं दहावीची सनद तुम्हाला जोडायचं आहे, जे वयाचा पुरावा असेल. म्हणजे पस्तीस वर्षापर्यंतचे या ठिकाणी महिला उमेदवार फॉर्म भरू शकतात आणि जे महिला विधवा आहेत तर ते चाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र द्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला दोन अपत्य आहेत अशा प्रकारचे या ठिकाणी प्रमाणपत्र द्यायचं आहे. त्यानंतर भाषेचं ज्ञान, तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये किंवा ज्या गावामध्ये या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे तर त्या गावातील या ठिकाणी जी भाषा आहे ती पन्नास टक्के भाषा तुम्हाला असली पाहिजे. मराठी भाषी मराठी भाषिक जर तुम्ही असाल तर मराठी भाषा तुम्हाला या ठिकाणी आलं आलं पाहिजे आणि तशा प्रकारचं तुमच्याकडं दहावीच्या प्रमाणपत्रावर तुमचा मराठीचा विषय असणं गरजेचं आहे. म्हणजे त्या संदर्भात मराठी भाषेचे बंधनकारक असेल अशा उमेदवाराने दहावीचे जे काही प्रमाणपत्र असेल ते सर्व दहावीचे प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचं आहे. त्यानंतर जर आवा अर्जदाराच्या जर नावात बदल असेल तर अर्जदाराच्या नावात जर बदल असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी विवाह नोंदणी प्रमाणपत्र सादर करावं लागेल. बऱ्याचशा महिलांचं काय असतं की या ठिकाणी नावामध्ये बदल असतं, तर त्यामुळे तुम्हाला विवाह नोंदणी प्रमाणपत्र जोडावं लागेल किंवा राजपत्र गॅजेट त्या ठिकाणी तुम्हाला हमीपत्र जोडून देणं गरजेचं आहे. त्यानंतर विधवा महिला संदर्भात किंवा अनाथ उमेदवारासंदर्भात या ठिकाणी पहा, पतीचं मृत्यू प्रमाणपत्र असेल आणि अनाथ असल्यास त्या संदर्भाचं प्रमाणपत्र तुम्हाला जोडावं लागेल. त्यानंतर जर तुम्हाला अनुभव असेल, म्हणजे जे महिला उमेदवार यापूर्वी अंगणवाडी असेल, मिनी अंगणवाडी असेल त्या ठिकाणी जर काम केले असतील तर त्यांना या ठिकाणी दोन वर्षाचा अनुभव प्रमाणपत्र या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे. कोणाचा अनुभव प्रमाणपत्र पाहिजे तर खाजगी मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित संस्थेतील सेवा अनुभव ग्राह्य धरण्यात येणार नाही. तर जे अंगणवाडी आहेत, जे आता अंगणवाडी आहे तर त्या अंगणवाडीमध्ये जर तुम्ही काम केलं असेल, सी डी पी ओने जर तुम्हाला जर अनुभव प्रमाणपत्र दिला असेल तर तुम्हाला या ठिकाणी या पदासाठी या ठिकाणी फॉर्म फिलअप करता येणार आहे किंवा तशा प्रकारचा तुमचा अनुभव ग्राह्य धरला जाणार आहे. त्यानंतर मानधन किती असेल तर मानधन जे काही असेल ते शासन निर्णयानुसार तुम्हाला मानधन दिलं जाईल. आणि तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे तर तुम्हाला अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने सादर करायचा आहे. ऑफलाईन पद्धतीने, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा नाही. तर या ठिकाणी पहा, अर्जाचा नमुना अशा प्रकारे असेल. या ठिकाणी विषय असेल अंगणवाडी सेविका मदतनीस या पदासाठी फॉर्म भरणे. त्यानंतर केंद्र, गावाचे नाव, ग्रामपंचायतचे नाव, त्यानंतर संपूर्ण अर्जदाराचे नाव, गाव, ग्रामपंचायत, तालुका, जिल्हा, मोबाईल नंबर, अर्जदाराचे संपूर्ण पत्ता, हे संपूर्ण माहिती तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर तुमचं बारावीचे गुण, पदवीचे गुण, त्यानंतर पदव्युत्तर D Ed, B Ed, M S C I T, इतर कोणती अजून तुमचं एज्युकेशन असेल तर त्या ठिकाणी लिहिता येईल. त्यानंतर या ठिकाणी पहा तुम्हाला येणाऱ्या भाषा, मराठी भाषा येते, त्यानंतर वाचता येणारी भाषा आणि बोलता येणाऱ्या भाषा, या ठिकाणी सर्व भाषा तुम्हाला लिहायच्या आहेत. सर्व या ठिकाणी कागदपत्रसुद्धा या ठिकाणी तुम्ही लिस्ट पाहू शकता. शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, दहावीची सनद पाहिजे. त्यानंतर विवाह नोंदणी प्रमाणपत्र जर नावात बदल असेल तर हे बंधनकारक आहे. जातीचं प्रमाणपत्र जर तुम्ही त्या एखाद्या कास्ट कॅटेगरीमधून फॉर्म भरत असाल तर. त्यानंतर इयत्ता बारावी, पदवी, पदव्युत्तर, B Ed, M S C I T क्रमानुसार तुम्हाला गुणपत्रक जोडायचे आहेत. त्यानंतर स्थानिक रहिवासी संदर्भाचं स्वयंघोषणा प्रमाणपत्र द्यायचं आहे. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, जर तुम्ही जर विधवा महिला असाल तर त्या संदर्भाचं स्वयंघोषणा प्रमाणपत्र असेल, अनाथ असेल तर त्या संदर्भाचं प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र असेल तर तुम्ही देऊ शकता. खाजगी संस्थेचा तुम्हाला अनुभव ग्राह्य धरला जाणार नाही. रेशन कार्ड, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, विवाह नोंदणी दाखला हे सर्व कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी अर्जासोबत जोडणं गरजेचं आहे आणि या ठिकाणी अर्जदाराची सही करायची. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अर्जदाराचं पूर्ण नाव, ग्रामपंचायत नाव, त्यानंतर तालुका, जिल्हा आणि मोबाईल नंबर आणि दिनांक या ठिकाणी आणि ठिकाण टाकून या ठिकाणी तुमचा फॉर्म एकात्मिक बाल विकास प्रकल्प सेवा योजना तालुका, जे तुमचा तालुका असेल तर त्या तालुक्याला या ठिकाणी सबमिट करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदासंदर्भाची पात्रता होती, कागदपत्रे होती, वयाची अट काय या संदर्भाची डिटेल्समध्ये आपण माहिती पाहिलेली आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ही चेकलिस्टसुद्धा तुम्हाला जोडायची आहे, म्हणजे तुम्ही कोणकोणते कागदपत्र जोडलेले आहेत तर या ठिकाणी पहा अशा प्रकारे तुम्हाला यस नाही, यस नाही अशा प्रकारे करणं गरजेचं आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आणि अंगणवाडी भरती संदर्भाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या जवळच्या फॅमिलीतल्या मेंबरला सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून माहितीपूर्ण या ठिकाणी व्हिडिओ असेल. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.